दादा, आपण प- आधीपासूनच आदिनाथ कारखाना बारामती ॲग्रोच्या माध्यमातून चालवण्यासाठी प्रयत्न करत होता, परंतु मध्यंतरी काही राजकारणाच्या स्थित्यंतरांमुळे अ, त्यातही झालं, बाधा आली. आता अ, त्याच्यावर एन सी डी सीने कारवाई क सुरू केलेली आहे प्रातिनिधिक स्वरूपामध्ये, काय सांगाल?
एन सी डी सीने त्यांची त्यांची तिथं कारवाई केलेली आहे. आम्ही जेव्हा तो कारखाना भाडेतत्वावर हा एम एस सी बँकेकडनं घेतला होता तेव्हा एम एस सी बँकेने एन सी डी सीच्या बाबतीतली काही माहिती ही आमच्यापासून लपवली होती आणि आम्ही म्हणत होतो की त्याचं स्पष्टीकरण आपल्याला लागेल, उद्या जाऊन अडचण येऊ शकते आणि दुर्दैवाने आता ती अडचण आलेली आहे. पण या गेल्या दोन वर्षामध्ये ज्या लोकांनी हा कारखाना आम्ही चालवतो असं सांगितलं तर त्यांनी त्या कारखान्याचं काय केलं, किती क्रशिंग केलं, त्याच्या मागे फक्त त्यांचा एकच हेतू होता की बारामती ॲग्रोने हा कारखाना जर चालवायला घेतला तर ह्या सगळ्या लोकांना जास्त रेट द्यावा लागेल, जे काही वजनात ते मारतात त्याच्यामध्ये त्यांना कुठेतरी अडचण येईल आणि त्या हेतूतून त्यांनी तो कारखाना आमच्यापाशी येऊन दिला नाही. दुर्दैवाने त्याच्यामुळे शेतकऱ्याचं नुकसान झालं. नेते हे नेते असतात, नेत्यांना फक्त राजकारणाचं पडलं असतं, पण शेवटी शेतकऱ्याचं घर त्या ऊसावर जो काय त्यांना रेट मिळतो त्याच्यावर ते चालत असतं. पण तरीसुद्धा आपण करमाळ्यातल्या लोकांना दिलेला शब्द, तसंच जामखेड आणि कर्जतल्या तिथल्या लोकांना दिलेला शब्द हा युनिट वन एक्सपॅन्ड केला, मोठा केला, तिथून इथं मोठ्या प्रमाणात टोळ्या टाकल्या आणि जामखेड तालुक्यामध्ये असणारा श्रीराम कारखाना हा महागात आपण घेतला. त्यामुळे आपण जन लहानपणीपासून दिलेला शब्द हा पाळणं हे आपल्या सर्वांसाठी महत्त्व आहे. तसंच आम्ही ऊस नेण्याचा तरी शब्द हा पाळलेला आहे.
आता करमाळा तालुक्यातील जनतेची एक मागणी आहे की बारामती ॲग्रोने म्हणजे आदिनाथ कारखाना चालवावा आणि सक्षम असं एक इतर लोकांना एक आर्थिक स्थैर्य द्यावं.
हा कोर्टात गेलेला विषय आहे. आता एन सी डी सीनी काय कारवाई कशी केली हे थोडासा अभ्यास करावा लागेल आणि पुढं कसं जायचं या सर्व पदाधिकाऱ्यांना विश्वासात घेऊन आपण त्या बाबतीत योग्य असा निर्णय घेऊ.
येत्या काळामध्ये आदिनाथ कारखान्यासाठी आपला हिरवा कंदील असेल.
त्या बघा, आम्ही सुरुवातीपासून आदिनाथ कारखान्याबद्दल सकारात्मक आहोत. इथे असणाऱ्या शेतकऱ्यांनी अनेक वेळा आम्हाला भेटून तो कारखाना आमच्या सर्वांसाठी अतिशय महत्त्वाचा आणि आमचा अस्मितेचा विषय आहे, त्यामुळे तो तुम्ही चालवावा अशी विनंती केली होती आणि त्या हेतून आपण चालवण्याचा प्रयत्न करत होतो. पण ठीक आहे, अडकलं असलं तरी शेवटी आम्ही हार मानणार नाही. कोर्टातून सुद्धा आम्ही आमचा विजय कसा होईल यासाठी प्रयत्न करतो.
आता माझे आपले बारामती ॲग्रोचे उपाध्यक्ष सुभाष गुळवे यांनी माझे आमदार नारायण आबा पाटील यांनी राजकारण केल्यामुळं बारा म्हणजे आदिनाथ कारखाना म्हणजे त्याच्या बारामती ॲग्रोकडे येऊ शकलेला नाही आणि त्या अशा प्रकारचं एक त्यांनी वक्तव्य केलेलं आहे.
करमाळा तालुक्यातलं राजकारण तसं मला खूप माहिती असं नाही, कदाचित आबांना ते माहिती असावं, धुळे आबांना माहिती असावं, पण एकच तुम्हाला सांगतो की या कारखाना हा कारखाना हा बारामती ॲग्रोला मिळू नये यासाठी माझ्या मतदारसंघामध्ये असणारे माझे विरोधक राम शिंदे यांनी सुद्धा इथं असणाऱ्या काही नेत्यांशी संपर्क साधला, त्यांच्याशी बोलून हा कारखाना बारामती ॲग्रोला मिळू नये यासाठी प्रयत्न खूप केले. विकासासाठी त्यांना प्रयत्न करता येत नाहीत, पण एखादी गोष्ट बंद पाडायची असेल, विकास थांबवायचा असेल, त्यासाठी राम शिंदे हे नेहमी नेहमी प्रयत्न करतात आणि तसाच प्रयत्न आदिनाथच्या बाबतीत झाला. आता त्यांनी इथं कोणाला फोन केला, कसा केला, कशासाठी केला हे तरी येत्या काळामध्ये आम्ही जेव्हा कारखान्याच्या बाबतीत योग्य असा निर्णय घेऊ, नाही तर इलेक्शनच्या बाबतीत जेव्हा सगळे इथे असणारे पदाधिकारी शेतकरी निर्णय घेतील त्यावेळेस त्या बाबतीतली खोलात माहिती आम्ही देऊ.
एक शेवटचा प्रश्न दादा, आता अ, म्हणजे देशपातळीवर शेतकऱ्यांचं मोठं आंदोलन उभारलेलं आहे. त्या आंदोलनामध्ये शेतकऱ्यांचा आता अश्रुधूर किंवा इतर म्हणजे त्यांच्या त्यांच्यावर लाठी हल्ला किंवा इतर सर्वच गोष्टी केल्या जात आहेत, त्यांचा मार्ग अडवला जात आहे. इथं कुठंतरी लोकशाहीची हत्या होताना दिसून येत आहे का?
आता शेतकऱ्याच्या बाबतीत त्या गोष्टी सुरू आहेत. परत एकदा भाजप जर दोन हजार चोवीसला लोकसभेत निवडून आलं तर हे विद्यार्थ्यांच्या बाबतीत होणार आहे, हे बेरोजगार युवांच्या बाबतीत होणार आहे, सर्वसामान्य लोकांच्या बाबतीत होणार आहे, सगळ्या पत्रकारांच्या बाबतीत होणार आहे. त्यामुळे तुमच्या सगळ्यांचा आणि सामान्य लोकांचा आवाज हा दाबण्याचा प्रयत्न येत्या काळामध्ये होईल आणि त्याचा ट्रेलर जर आपल्याला बघायचा असेल तर शेतकऱ्यांच्या बाबतीत ते बघता येईल. दुसरं, महाराष्ट्र आणि इतर राज्यांमध्ये भेदभाव भाजप कसं करतं बघा की राज्यात भाजपची सत्ता आहे, केंद्रात भाजपची सत्ता आहे. कांद्याच्या बाबतीत जो अन्यायकारक निर्णय जो केंद्र सरकारने घेतला एक्सपोर्ट थांबवण्याचा, त्याचा फटका हा पाच हजार कोटीचा महाराष्ट्रातल्या सामान्य शेतकऱ्याला पडला आहे. आता त्यांनी जी तारीख दिली ती एकतीस तारीख एकतीस मार्च दिलेली आहे. आता काही शेतकऱ्यांना भेटल्यानंतर त्यांनी आम्हाला सांगितलं, व्यापाऱ्यांनी सांगितलं की मार्च वीस नंतर गुजरातचा कांदा हा मार्केटमध्ये येतो. मग एकतीस मार्च ही तारीख ही गुजरातच्या शेतकऱ्यांना फायदा व्हावा यासाठी दिली का? मग एकतीस मार्चपर्यंत जो आमच्या महाराष्ट्रातल्या शेतकऱ्याचं नुकसान झालं त्याचं काय? आणि हे त्रिकूट जे बसलेले आहेत महाराष्ट्रामध्ये त्यांना काय महाराष्ट्रातल्या शेतकऱ्याचं काय पडलेलं नाही? मुजरा करता तुम्ही फक्त पदासाठी करता, एकदा सामान्य लोकांसाठी मुजरा केला तर आम्ही कदाचित मानू शकतो, पण काय यांना फक्त स्वतःचं पडलंय, यांना शेतकऱ्यांना कष्ट करायचं काही पडलेलं नाही.
इलेक्ट्रॉनल बॉन्डचा
माढा माढा लोकसभेत माढा लोकसभेत राष्ट्रवादीचा विचाराचा मतदार जास्त आहे हा. येत्या निवडणुकीत माढा लोकसभेचा रा- महाविकास आघाडीचा उमेदवार कोण असेल? काय चर्चा झाली का त्याच्याबद्दल?
तुम्हाला एकच सांगतो की दोन हजार चोवीसला महाराष्ट्रामध्ये जेव्हा विधानसभा इलेक्शन होतील तेव्हा महाविकास आघाडीच्या सगळ्यात जास्त जागा निवडून येणार आहेत. आणि ह्या निवडून येत असताना ज्या ज्या ठिकाणी जे कुठले आमदार असतील ज्यांनी साहेबांना पाठिंबा दिला नाही, नाहीतर विचाराला गद्दारी केली, अशा लोकांचा विचार हा केला जाईल असं आम्हाला वाटत नाही. त्यामुळे तिथं नवीन चेहरे, नवीन ताकद महाविकास आघाडीकडनं दिली जाणार आणि लोक त्यांना शंभर टक्के निवडून देतील असा विश्वास वाटतो.
करमाळा, माढा आणि सांगोला तालुक्यात राष्ट्रवादी किंवा शरद पवार विचार म्हणजे ओरिजिनल राष्ट्रवादीच्या विचारांचे लोक आहेत, जसे अमोल सरांसारखे असतील, संतोष सरांसारखे लोक असतील, ह्यांना तुम्ही संधी देणार का पुढे जाऊन जर ते सक्रिय असतील तर?
असं आज बोलून होत नसतं, पण जे कोणी लोकात असतील, लोकांबरोबर असतील, लोकांसाठी झटतील, आंदोलनं लोकांच्या हितासाठी करतील आणि आंदोलन नुसतं फोटो काढण्यासाठी नसून तो मोठ्या ताकदीने करतील, तर लोकच त्यांना सोडणार नाही. आणि लोक ज्याच्या मागे असतात त्याला आपल्याला संधी देणं हे महत्त्वाचं असतं आणि त्या पद्धतीने त्याचा अभ्यास करून निष्ठावंत लोकांना संधी दिली जाईल एवढं होतं इथं सांगू शकतो.
केंद्राच्या संविधानिक इलेक्ट्रॉल बॉन्डविषयी अ, कोर्टानं ताशेरे ओढलेले आहेत.
कोर्टाने ताशेरे ओढले म्हणजे काय ना काय ते त्याच्यामध्ये खरं असेल, पण अनेक वर्ष म्हणजे गेले पाच वर्ष भाजपला जो हजारो कोटी रुपये निधी आला त्या निधीचं काय झालं हे सुद्धा कुठे ना कुठे सांगावं लागेल. त्याच्याबरोबर पंतप्रधान जे केअर योजना आहे त्याला हजारो कोटी दिले गेले, त्याच्यावर सुद्धा कोणाचाही हक्क नाही, काही माहिती आपल्याला कळत नाही. गरिबाचाच पैसा आहे ना, मग त्याच्याबद्दल सुद्धा केंद्र सरकार जे काय पैसा ज्या पद्धतीने वापरत आहे त्याचा वापरत सुद्धा नाही, तर कोर्टाने त्या बाबतीत सुद्धा लक्ष द्यावं असं मला वाटतं.